उजनी जलाशयाच्या काठावरील धरणग्रस्त शेतकऱ्यांना भीमा उपसा सिंचन विभाग भीमानगर यांच्याकडून अतिक्रमण केल्याच्या नोटीस प्राप्त झाल्याने काठावरील शेतकऱ्यांमध्ये खळबळ माजली असून शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आज उजनी धरण संघर्ष समिती करमाळा तालुका व इंदापूर तालुका यांच्या वतीने भीमानगर तालुका माढा येथील भीमा उपसा सिंचन विभागाच्या कार्यकारी अभियंता सौ सुचिता डुंबरे यांच्या कार्यालयात जाऊन समक्ष भेट घेतली. या विषयावर संघर्ष समिती व डुंबरे यांच्यात चर्चा झाली असून संघर्ष समितीने सौ डुंबरे यांना उजनी धरणग्रस्तांनी केलेल्या त्यागाची कल्पना दिली. धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आपली घरे, जमिनी, गावे व श्रद्धा राष्ट्रहितासाठी पाण्याखाली गाडल्या. मात्र सरकारने नाममात्र मोबदला देऊन धरणग्रस्तांकडून जमिनी घेतल्या. अशा प्रकारचा सौ डुंबरे यांना संघर्ष समितीने सर्व मुद्दा सदरच्या या शिष्टमंडळामध्ये उजनी धरणग्रस्त संघर्ष समिती करमाळा तालुकाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव बंडगर, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष शहाजीराव देशमुख, आदिनाथचे माजी संचालक धुळाभाऊ कोकरे, वांगीचे माजी सरपंच विठ्ठल शेळके, शेतकरी संघटनेचे नेते हनुमंत यादव, ढोकरीचे दत्ता टकले, तसेच इंदापूर तालुक्यातून इंदापूरचे माजी उपसभापती अंकुश आप्पा पाडोळे, शेतकरी संघटनेचे निलेश देवकर, काकासाहेब मांढरे व इतरजणही शेतकरी उपस्थित होते.
सर, आता आपण अ, उजनी धरण व्यवस्थापन या येथील कार्यालयात आला होता. नेमका काय विषय झालाय? अ, जे जमिनीच्या संपादनाविषयीचा जो विषय होता त्या संदर्भात काय मॅडम चर्चा झालेली आहे?
आम्ही आज करमाळा आणि इंदापूर तालुक्यातले काही ठराविक प्रमुख पदाधिकारी किंवा संघर्ष समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी उजनी भीमा उजनी ज जलसंचन विभाग की जो ह्या व्यवस्थापनच्या अंडरमध्ये येतो, ऑफिस क्रमांक तीन येथील डुमरे मॅडम म्हणून ज्या कार्यकारी अभियंता आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही भेटलो आणि निवेदन दिलं की करमाळा आणि इंदापूर तालुक्यामध्ये काही जलाशय काठावरच्या धरणग्रस्त शेतकऱ्यांना या विभागाच्या माध्यमातून नोटीस दिलेल्या आहेत की आपण अतिक्रमण केलेलं आहे, ते अतिक्रमण दूर करावं किंवा नाही केलं तर आम्ही दूर करून त्याचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल किंवा कायद्यानं तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. त्यामुळं यांच्या कानावरती विषय घालून यांची भूमिका जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी या संदर्भातली भूमिका मांडली की उजनी धरणग्रस्तांनी या धरणासाठी त्याग केलेला आहे. आपले गावं, आपली घरं, जमिनी, आपल्या श्रद्धा सगळं काय पाण्याखाली गाडलेले आहेत आणि अशा धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आज जलाशयाच्या काठावर कुठंतरी आपल्या पसाभर जमिनी आहेत त्या कसून त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करतायत, पशूंची जे ही करतायत, सेवा करतायत आणि मधूनच अशा प्रकारचं कुठलं तरी कारण काढून या ठिक धरणग्रस्तावर अन्याय करण्याचा भाग शासनाच्या माध्यमातून पार पडला जातो. आणि म्हणून आम्ही त्या कार्यकारी अभियंत्यांना सांगितले की ही जी तुम्ही मोहीम चालू केली ती तात्काळ थांबवावी आणि आम्हाला शासनाच्या प्रतिनिधींशी चर्चा करून त्यातून आमची भूमिका, शासनाची भूमिका यातून मार्ग काढाव काढता येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईपर्यंत तुम्ही कुठलीही कारवाई करू नका. त्यावेळेस त्यांनी पण सांगितले की हा एक रुटीन चा भाग होता, तो आम्ही केलेला आहे, परंतु आता असं काय आम्ही तिथं येऊन कुठलीही कारवाई करणार नाही असं एक त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यामुळं या आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की शासनाने असू द्या किंवा प्रशासनाने असू द्या की कुठली अशा प्रकारची आडमुठी भूमिका घेऊ नये. कुणी सांगतंय की पाणी साठा कमी होतोय, मग या जमिनी काढलेल्या आहेत त्या जमिनी परत घ्या किंवा काय, मुळामध्ये पाणी साठा कमी व्हायचं कारण नाही. मुळामध्ये पहिलं जे सर्वेक्षण झालंय त्या चुकीच्या सर्वेक्षणानुसार कुठं जमीन शिल्लक राहत असेल आणि ती एक दहा गुंठ पाच गुंठ जमीन जर एखादा शेतकरी त्या ठिकाणी कडवळासारखं पीक घेऊन काय करत असेल तर ते अतिक्रमण होत नाही, ती शासनाच्या चुकीमुळे राहिलेली जागा आहे. आणि म्हणून कुठल्या उद्योजकाला, विकासकाला अशा प्रकारच्या जमिनी द्यायचा आणि त्याचा विकास करायचा याला काय उजनी धरणग्रस्त कुठल्याही प्रकारे सहन करणार नाही. आणि असं कुणी अन्याय करणार असेल तर त्यावर उजनी धरणग्रस्त पेटून उठेल आणि आपल्या रक्ताचं पाट जरी वाहिलं तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी आम्ही कोणाला पाऊल ठेवू देणार नाही.
सर, आता जे गाळपेर जमिनी संदर्भातला जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित आपण केला त्या संदर्भात काय मॅडमने सांगितलं का की जास्तीच्या जमिनीवर क म्हणजे अतिक्रमण म्हणून गृहीत धरलं जाईल किंवा कमी जमिनीवर किंवा विकासकांना देण्याच्या संदर्भात असे काय मुद्दे त्यांनी उपस्थित केले का?
नाही, त्यांनी सांगितलं की आम्हाला कृष्णा खोरे महामंडळाच्या वतीनं जी काही पूर्वीच्या सूचना आहेत त्याप्रमाणे आम्ही ही अशा प्रकारच्या जमिनी कुणी अतिक्रमण केलं असेल तर त्याला रुटीनमध्ये अतिक्रमणाची नोटीस दिलेली आहे, आम्ही तात्काळ कारवाई करणार नाही अशा प्रकारचं त्यांनी सांगितलंय खरं. परंतु शेवटी शासन आहे, त्याला कार म्हणजे उजनी धरणग्रस्तांनी या बाबतीत सतर्कच राहावं लागतंय आणि आपल्यावर होणार नाही, अन्याय होणार नाही याची कायम खबरदारी घ्यावं लागते.
आपण इंदापूर तालुक्यातून येता, इंदापूर तालुक्याने हे बऱ्यापैकी उजनीमध्ये त्यांच्या गावांचं बलिदान दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने आपल्या इथे सुद्धा एक एक दोन दिवसापूर्वी याच गाळपेर जमिनीच्या अतिक्रमणासंदर्भात बैठक सुद्धा झाली, काय सांगाल?
गेल्या आठवड्यापासून या उजनीच्या परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालंय की शेतकऱ्यांनी जी गाळपेरीच्या जे जमिनी आहेत ते काढून घेऊन खाजगी कंपन्यांमार्फत त्याचा विकास करायचा आणि शासनाला महसूल गोळा करायचा अशा प्रकारचा एक आठ दिवसापासून सगळा गोंधळ चालू आहे. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही मीटिंग घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की शासनाने दोन हजार एकोणीसला एक जी आर काढलेला आहे आणि तो प्रायव्हेट कंपन्यांच्या माध्यमातून या विकास करायचा. त्या जी आर ला परत आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला दुरुस्ती हा अजून आणखीन जी आर केला. म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला नवीन जी आर काढल्यानंतर या उजनी धरणग्रस्त परिसरामध्ये महसूल विभाग असेल, उजनी धरण प्रशासन असेल किंवा मोजणी प्रशासन असेल, यांच्या जोरदारपणे हालचाली चालू झालेल्या आहेत. आणि त्या सर्व माहिती आम्हाला मिळाल्यानंतर चौदा जानेवारीला इंदापूरमध्ये एक सगळ्या धरणग्रस्तांचा एक प्राथमिक बैठक आम्ही आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सर्व माहिती मिळाल्यानंतर शासन त्यांना पाहिजे तसं वेळोवेळी त्या निर्णयामध्ये बदल करतंय. ज्यावेळेस उजनीचं आमच्या जमिनी घेतल्या गेल्या त्यावेळेस गरज नसताना त्यापेक्षा जमिनी जास्त काही आकारल्या संपादित केल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ला जो जमीन अधिग्रहण कायदा होता त्यामध्ये एखाद्या प्रोजेक्टला घेतलेली जमीन जर त्या प्रोजेक्टला वापरून शिल्लक राहिली असेल तर ती शेतकऱ्यांना परत द्यावी असा तो कायदा होता. त्यानंतर शासनाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला त्यामध्ये दुरुस्ती करून सदर जमीन परत न देता त्याला भाडे करारावर अकरा महिन्याच्या करारावर द्यावी असा नवीन जी आर काढला. त्यानंतर दोन हजार चार ला नवीन जी आर परत आला की सदरची जमीन भाडे कराराने सुद्धा द्यायची नाही, ती शासनाने विकली तरी चालेल, ह्याच्यात शेतकऱ्यांचा काही संबंध नाही. परत दोन हजार एकोणीस ला नवीन जी आर आला की ही प्रायव्हेट कंपन्यांना देऊन त्याचं पब्लिकेशन काय पीपीपी या धोरणा नव्हे त्याचा विकास करायचा आहे म्हणजे, आणि त्यामध्ये परत अजून आठ पंचवीस ला नवीन जी आर. आणि त्यामुळं भविष्यामध्ये आज जरी कोणी नाही म्हणलं की तुमच्या काही अडचणी येणार नाहीत, पण कायदा तयार करून ठेवल्यामुळं अशी भीती की आमच्या उजनी धरणग्रस्तावर फार मोठं संकट भविष्यात येणार आहे. जे आम्ही गाळपेर म्हणून किंवा पाण्यात न जाणारी जमीन काही चारा पिके घेऊन वायवाटतोय ते आज ना उद्या शासन कायदा तयार केल्यामुळे ते काढून घेऊ शकतं. त्या कायद्याला आमचा विरोध आहे. आणि पूर्व परंपरा एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कायद्यान्वये किंवा एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या कायद्यामध्ये एखादा प्रकल्प झाल्यानंतर जी जमीन मूळ मालकाला परत द्यावी असा जो कायदा होता त्या कायद्याच्या आधारे आम्हाला ती परत मिळावी किंवा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला जो नवीन कायदा झाला होता तो अकरा महिन्याच्या कराराने ती शेती परत त्या शेतकऱ्याला भाडे कराराने द्यावी, इतर प्रायव्हेट कंपन्यांना देऊ नये, हा ह्यासाठी खास आमचा विरोध आहे. आणि तो विरोध आक्रमकपणे आम्ही पुढच्या काळामध्ये करू. आमची जमीन कोण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असला त्यांचे ते प्रयत्न आम्ही हाणून पाडू. वेळ प्रसंगी या उजनीमध्ये रक्ताचे पाट वाहिले तरी जातील, पण आम्ही आमची एक इंच जमीन सुद्धा या खाजगीकरण होऊन देणार नाही. एवढेच या निमित्ताने आपण प्रशासनाला इशारा देतो.